नमस्कार मंडळी, मी रुचिरा. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे माझा बर्थडे. सो परी, मी आणि सचिन आलो आहे हॉटेल तोरणा. आणि हे हॉटेल आहे सेक्टर 11 घनसोलीमध्ये. ॲड्रेस मी तुम्हाला देईनच व्हिडिओमध्ये. पण ह्या हॉटेलचं विशेष असं आहे की या हॉटेलमध्ये जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी यावं, कारण ह्या हॉटेलमध्ये चिकन थाली, मटन थाली, फिश थाली सगळं काही भेटतं. सो मी आता इथे ऑर्डर केली आहे, बघूया. एक्सायटेड मी खूप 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 जास्त आहे, भूक पण खूप जास्त लागली. बघूया आता काय काय येत आहे. तोपर्यंत कनेक्ट राहा. <laughs> सो बघा, पहिलीच डिश मी मागवली आहे सुरमई फ्राय. बघूया आता टेस्ट करून कशी लागते. फर्स्ट माझ्या परीला. आता मी टेस्ट करून बघते. खूपच गरम आहे. अमेझिंग, छान आहे ना? परीला पण खूप आवडली आहे. खूपच छान आहे. अरे वा. घे. मी खाऊ? अरे परी, परी, परी. आपली आली आहे सुरमई फ्राय नंतर मटन थाली. आणि विशेष म्हणजे त्यांनी भाकरी दिली आहे, मटन मसाला दिला आहे, हा तांबडा रस्सा आहे आणि कांदा लिंबू, प्लस राईस थंड होईल म्हणून ते नंतर देतात. सेकंड थाली मागवले मी प्रॉन्स मसाला थाली. आणि ह्यात विशेष म्हणजे प्रॉन्स मसाला, जवळा, सोलकढी आणि तांबडा रस्सा हे सगळं आहे. आणि राईस ते लोक नंतर देणार आहेत, कारण तो थंड होतो. सो आता आपण हे पण टेस्ट करूया आणि बघूया कसं लागतंय. एक नंबर मसाला तर मस्त आहे, म्हणजे ना एकदम स्पायसी, एकदम मीडियम स्पायसी आहे. आता मटन थाली ट्राय करू. तरी थांब, तुला देते, थांब. एक नंबर, बोथ ऑफ अमेझिंग. दोन्ही खूप छान आहे, खूप सुंदर आहे, खूप टेस्टी आहे.
आता मी वेट नाही करत, मला खूप भूक लागली आहे. <laughs> चला तर घे. सो अशा रीतीने मस्त छान असा आमचा लंच झालाय आणि अप्रतिम, अगदी टेस्टी आणि मराठमोळं जेवण असं इथे मी केलंय. ॲक्च्युली असं वाटलेलं की मी भरपूर खाईन, भरपूर स्टार्टर ऑर्डर करीन, पण त्यांची थालीच एवढी मोठी होती बापरे <laughs> की पुन्हा स्टार्टर मागायची इच्छाच नाही राहिली. पण अप्रतिम जेवण आणि आवर्जून इथे तुम्ही सगळ्यांनी या. या हॉटेलमध्ये अगदी तुम्हाला बाजरीच्या भाकरीपासून तांदळाची भाकरी सुद्धा इथे भेटते. म्हणजे व्हरायटी सुद्धा सगळ्या जशा आपल्या मराठमोळ्या व्हरायटीज असतात त्या सगळ्या इथे भेटतात आणि सगळंच आहे विथ स्वीट मोदक सुद्धा इथे भेटतात. <laughs> सो चला, व्हिडिओ मार्फत हेच सांगायचं होतं की सुंदर हॉटेल आहे आणि दिवसाची सुरुवात सुद्धा माझी छान झालेली आहे. आणि बघू आता पुढे काय काय करते मी पुढच्या दिवसामध्ये. पण इतकंच की तोरणा हॉटेल खूप छान आहे, नक्की या. चला, धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.